रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. ढेकर येणे ही काय नॅचरल अवस्था आहे, पण सदैव ढेकर येणे लक्षात ठेवा हे अतिशय काळजी करण्यासारखं कारण आहे. कारण अन्ननलिका किंवा घसा म्हणा आणि तुमचं स्टमक जिथे जॉईन होतं तेथील स्नायू हे शिथिल झाल्यानंतर हा प्रॉब्लेम सदैव ढेकर येण्याचा प्रॉब्लेम, काय खाऊ अथवा न खाऊ पोटामध्ये तयार झालेला गॅस भट भर दुरून सुटून जातो. लक्षात आलं तुमच्या? आणि ऐन वेळेला आपण चांगल्या ठिकाणी बसलेलो असतो, स्त्रियांच्या बाबतीत तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं अगोदर ढेकर काय येते ती समजून घ्या. ज्या वेळेला कोणतंही पेय आपण खातो किंवा कोणतंही अन्न खातो त्यावेळेला आपण त्या अन्नाबरोबर त्या पेयाबरोबर पाणी आतमध्ये पा पाण्याबरोबर हवाही आतमध्ये घेत असतो आणि हा ही हवा आत घेतलेली सर्वकडे पसरते, परंतु पसरण्यासाठी जर जागा नाही राहिली तर परिणाम असा होतो, लक्षात ठेवा, ती हवा तोंडातून पोटातून तोंडातून तोंडातून बाहेर टाकणे, यालाच अ अशी ढेकर. परंतु ही सारखीच जर येत असेल, उचकी किंवा ढेकर ही सारखीच जर येत असेल तर हा अतिशय काळजी करण्याचा प्रश्न उत्पन्न होतो. मग अशी ढेकर आपली मोठ्यांदा ढेकर येते, मोठ्यांदा येते, खूप मोठ्यांदा ढेकर येते, सगळी लोक आपल्या तोंडाकडे बघतात आणि त्या वेळेला आपला अपमान होतो. मग असं होऊ नये असं जर वाटत असेल तर काय करणं आवश्यक आहे? ताबडतोब उपचार कोणते करायचे की जेणेकरून तेथील शिथिल झालेले स्नायू जे आहेत ते कणखर बनतील किंवा हा प्रॉब्लेम तुमचा कायमस्वरूपी दूर होऊन जाईल, ते मी पुढं सांगतो. याच्यामुळं म्हणजे सदैव ढेकर मोठ्यांदा येणं हे फार तोटेदायक आहे बरं का, लक्षात ठेवा. हे हळूहळू रोग किंवा संधिवात, वेगवेगळ्या प्रकारचे रोग हे याच्यामुळं होऊ शकतात. त्याच्यामुळं वेळीच जर उपचार तुम्ही केला तर माझ्या मते तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. जेवण झाल्यानंतर, सकाळचं सायंकाळचं जेवण झाल्यानंतर पहिला उपाय सांगतोय मी, वेलची इलायची माहीत आहे सर्वांना. कब्बर पाण्यामध्ये इलायची टाकायची, एकच इलायची टाकायची आणि एक इलायची टाकून ते पाणी प्यायचं जेवण झाल्यानंतर. लक्षात ठेवा हे मुद्दे. नाही तर जेवण झाल्या झाल्या एका इलायची चावून खावा, तुमचा हा प्रॉब्लेम दूर होईल. तात्पुरतं जर असेल तर तुमचा हा प्रॉब्लेम दूर होईल. तुम्हाला म्हणजे तुमचं अन्न वगैरे व्यवस्थितरित्या पचन होऊन जे गॅसेस वगैरे तयार होतात ते गॅसेस कमी प्रमाणात तयार होतील आणि कमी प्रमाणात तुम्हाला ढेकर येऊ शकते. जास्त प्रमाणात ढेकर आपल्याला येत असेल तर कोथिंबिरीची एक काडी चावून तिचा रस जरी गिळला तरी सुद्धा तुमची ढेकर येणं बंद होईल. उपाय अनेक आहेत माझ्याकडं, ध्यानात आलं का तुमच्या? किंवा आल्याचा चहा करून पिलं, म्हणजे फक्त आलं टाकून, किंवा आलं चावून खाल्लं जेवणानंतर तरी बी ढेकर हा प्रॉब्लेम पूर्णपणे नाहीसा होऊन जाईल. आणखीन तुम्हाला उपाय सांगायचे म्हणजे काही पदार्थ सोडा असेल किंवा कोल्ड्रिंक्स असेल हे पिणं पूर्णपणे काय करायचं, अवॉइड करायचं, म्हणजे जेणेकरून हे आपल्या जेवणामध्ये जास्त येणार नाही याचा विचार करायचा. जेवण करत असताना अतिशय सावकाश प्रमाणे जेवण करावं. उगीच बरबर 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 पाठीमाग कुत्रं लागल्यासारखं जेवण करू नये. त्यांनी फार म्हणजे ह्या ढेकर देण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो कारण अन्न नीट पच पचत नाही, सो मेनी गॅस हा फॉर्म होतो आणि तो सारखा त्यांनी वाताचा प्रॉब्लेम निर्माण होतो. त्यानंतर लिंबू जरी तुम्ही सहजासहजी असं लिंबाचा रस जरी तुम्ही असा सहज चाटला आणि तो लिंबाचा रस, कारण लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि सायट्रिक ॲसिड हे क्रेब सायकल की जिथं ए टी पी सिंथेसिस होण्यासाठी चालना दिली जाते, ती क्रेब सायकल व्यवस्थितरित्या या सायट्रिक ॲसिडमुळं सुरू राहते आणि गॅसेस तयार होत नाहीत. नसेल तर आपली लवंग खिशात ठेवायची, पर अतिसेवन, लवंग अतिसेवन करणं हे सुद्धा हानिकारक आहे, लक्षात ठेवा आपल्या तब्येतीला, कारण त्याच्यामुळं मुळव्याध वगैरे हे त्रास होऊ शकतात. फक्त एवढे उपचार करूनही जर तुम्हाला काय फरक पडत नसेल तर तुमच्या आहारामध्ये थोडासा बदल करणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. पुढे मी काही पदार्थ सांगतोय, लक्षात ठेवा. ते पदार्थ तुम्ही जनरली या पदार्थापासून तुमची ढेकर उत्पन्न होते. हे पदार्थ असे बीन्स किंवा वाटाणा असेल, कोबी असेल किंवा ब्रोकोली असेल, मसूर डाळ असेल, हे जनरली हे पदार्थ खाणं अव्हॉइड करायचं की जेणेकरून हा प्रॉब्लेम तुमचा कमी होईल. काही वेळेला काय होतं लक्षात ठेवा, याचं डिसऑर्डरमध्ये रूपांतर होऊन म्हणजे ढेकर काय येते तर स्टमकमध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड हे अन्न गेल्या गेल्या ते सिक्रिशन चालू होतं आणि लाळ जर व्यवस्थितरित्या त्या अन्नामध्ये मिसळली नसेल तर कधी कधी ॲसिड अन्ननलिकेच्या बाजूनी थ्रोन केलं जातं, त्याला ॲसिड रिफ्लॅक्स असं म्हटलं जातं. तर किंवा अतिशय ढेकर येत असेल तर ती that is one of the cause cause of ulcer. कुठल्याही पार्टचा, मग तो स्मॉल इंटेस्टाईनचा असेल किंवा डिओडेनम असेल, कुठल्याही किंवा स्टमकचा असेल, कुठल्याही प्रकारचा अल्सर जो आहे तो जर येत असेल, झाला असेल तरी ढेकर येते. तर हे सर्वच आजार लक्षात ठेवा, कुठलेच आजार होऊ नयेत अशा पद्धतीनं जर वाटत असेल तर हे सांगितलेले घरगुती उपाय तुम्ही करावेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, यातून जर अजिबातच काही फरक पडला पडत नसेल तर डॉक्टरांची भेट घेणं आवश्यक. काय काय ना ढेकर कधी येते पहा, पाठीमागं वात जर असेल, इथे पाठीमागं कमरेमध्ये वगैरे किंवा मानेवरती वगैरे असं दाबल्यानंतर लक्षात ठेवा, ही वाताची ढेकर आहे, ध्यानात येतं का तुमच्या? किंवा बसल्यानंतर किंवा बसून उठल्यानंतर काय काय ना ढेकर येते. तर अशा पद्धतीची ढेकर येऊ नये याच्यासाठी जर सारखीच येऊ लागली मोठ्यांदा, हे उपाय सांगितलेले करा अगोदर, आणि जर यातूनही तुम्हाला त्रास होऊ लागला तर तुम्ही डॉक्टरांना दाखवणं आणि आपला आयडेंटिफाय करून घेणं माझ्या मते योग्य सल्ला असेल हा. मी माझ्या परीनं म्हणजे निमित्त समजून भगवंतानी जे माझ्याकडं काय दिलेलं आहे त्यापैकी बरंच काही तुम्हाला सांगून हे अव्हॉइड कसं करायचं ते सांगितलं. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.